नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 35वं, बेसास कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 6 ते 8 आणि आपला भाग चाललाय 215वा. प्रथम आपण 6वा दोहा ऐकूयात.
कबीर का तू चिंतवै, का तेरा चंता होई. अणचंता हरिजी करे, जो तोहि चंतन होई. कबीर का तू चिंतवै, का तेरा चंता होई. अणचंता हरिजी करे, जो तोहि चंतन होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर, तू चिंता का करतोस? तू चिंता करून काहीही होणार नाही, तुझ्या विचारात सुद्धा येणार नाही, असं भगवंत घडवून आणतो. मनुष्याचं जीवन अभावाने भरलेलं आहे, त्यामुळे तो सतत कसली ना कसली तरी चिंता करतच असतो. कधी धनाची, तर कधी अन्नाची, तर कधी विषयांची. पण नुसती चिंता करून काय उपयोग आहे? ती चिंता तर जाळण्याचंच काम करते. चिता चिंता समाख्याता बिंदू मात्र विशेषतः, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. चिता आणि चिंता हे दोन शब्द तर सारख्याच अक्षरांनी युक्त आहेत. या दोन शब्दात फक्त अनुस्वाराचा, बिंदूचा फरक आहे आणि तोच फरक कार्यातही दिसून येतो. दोघी सारखेच जाळण्याचं काम करतात, ही त्यांच्यातील एक तर समान गोष्ट आहे. फरक इतकाच की चिता निर्जीवाला जाळते तर चिंता सजीवाला जाळते. चिंतेने मनुष्याचं मन दग्ध होत असतं. बरं, या चिंतेपासून फायदा तर काही होतच नाही ना. उद्भवणारे प्रश्न काही सुटत नाहीत. त्यापेक्षा जो सर्वांचीच चिंता करतो त्याचं स्मरण ठेवावं. त्यामुळे तुला चिंताच राहणार नाही, कारण प्रभूची लीला ही तर अतर्क्यच आहे. मनुष्याला कळणार नाहीत अशा गोष्टी तो अतर्क्य पद्धतीने घडवून आणतो. मनोविज्ञानही हेच सांगतं की जर भगवंतावर, गुरूंवर किंवा आपल्या कर्तव्यावर, ध्येयावर निष्ठा ठेवील तर त्याची ही सतत चिंता करण्याची सवय सुटूनच जाईल. मन भगवंतांच्याच नामाने भरून टाकावं की तिथे चिंतेला प्रवेश करण्यास मार्गच मिळू नये. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
कशास चिंता करशी मानवा, चिंतेने का होई. चिंतन करी तू मनात हरीचे, चिंतामुक्त तू होई. कशास चिंता करशी मानवा, चिंतेने का होई. चिंतन करी तू मनात हरीचे, चिंतामुक्त तू होई.
पुढचा सातवा दोहा ऐकूयात.
कर्म करिमा लिखी रह्या, अब कछु लिख्या न जाई. मासा घटै न तिल बधै, जो कोटिक करे उपाय. कर्म करिमा लिखी रह्या, अब कछु लिख्या न जाई. मासा घटै न तिल बधै, जो कोटिक करे उपाय.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. करिमा, करिमा म्हणजे ईश्वर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मनुष्या, तुझं कर्म विधात्याने लिहिलेलं आहे. आता त्याच्या पुढे आणखी काही लिहिलं जाणारच नाही. तू कितीही उपाय कर, पण त्यात थोडी सुद्धा वाढ किंवा घट होणारच नाहीये. मनुष्याला त्याच्या कर्माप्रमाणे जन्म मिळत असतो. तो ईश्वर मनुष्याच्या सर्व कर्मांचा लेखाजोखा ठेवतो. जन्माला घालतानाच कोणती कर्मफळं भोगायची आहेत ते ठरलेलं आहे. त्यामुळे कितीही उपाय केले तरीही ती कर्मफळं भोगण्यावाचून सुटका नाही. आता असा जर नियमच आहे तर हरिनाम तरी कशाला घ्यायचं, अशी ही शंका निर्माण होईल. परंतु मनुष्य जुनी कर्मफळं भोगत जीवन व्यतीत करत असताना आणखीन काही नवीन कर्म करून ठेवतो की त्या कर्माची फळं भोगण्यासाठी पुन्हा पुढचा जन्म त्याला घ्यावा लागतो. परंतु साधनेने मनुष्याला अलिप्ततेने राहता येतं. नवीन कर्म तो फलापेक्षेने करतच नाही आणि कर्माचा ओघ तो याच जन्मात थांबवून धरतो. पण कृतकर्माचं फळ मात्र त्याला भोगावंच लागतं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ईश्वर लिही कर्मांचा लेखा, अधिक उणे न आता. कर्मफळातून सुटका नाही, कितीही उपाय करता.
ईश्वर लिही कर्मांचा लेखा अधिक उणे न आता. कर्मफळातून सुटका नाही कितीही उपाय करता.
पुढचा दोहा ऐकूयात, आठवा.
जाको जेता निरमया ताको तेता होई. रती घटई ना तिल बढ़ई जो सिर कूटई कोई. जाको जेता निरमया ताको तेता होई. रती घटई ना तिल बढ़ई जो सिर कूटई कोई.
निरामया, निरामया म्हणजे निर्धारित केलेला आहे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याच्यासाठी जितकं बनवलेलं आहे तितकंच त्याला मिळेल. आता कितीही आदळ आपट केली तरी त्यात कणभरही कमी होणार नाही किंवा जास्तही होणार नाही. संचितातले जितके भोग भोगण्यासाठी हा नरदेह धारण केलेला आहे तर तेवढे भोगूनच संपवले पाहिजेत ना. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
निर्धारित केले ज्यासाठी तेच मिळे तयाला. तिळभर कमी न जादा होई भोग तोच नशिबाला. निर्धारित केले ज्यासाठी तेच मिळे तयाला. तिळभर कमी न जादा होई भोग तोच नशिबाला.